दोन गोष्टी याच्यामध्ये नक्कीच दिसत आहेत एक म्हणजे निवडणूक आयोग ज्या पद्धतीने उत्तर देत आहे ती उत्तरं शिंदे असतील भाजप असेल यांना ती एक्सेप्ट आहेत आणि अशीच दिली पाहिजे हेच आहे हे पक्क आहे आणि त्यानंतर नियतीने घडवलेलं शिवसेना मातोश्री हे गणित आहे हे गणित कोणी बदलू नाही शकत आणि त्याच्या समोरच आणून जर बॅनर लावला असेल तर शंभर टक्के मातोश्रीच्या शिवसेनेचाच महापौर असेल हे तुम्ही नियतीने घडवून आणलंय महायुतीमध्ये सुद्धा ही रसिकेच पाहायला मिळते तरी शर्यतीत आपणही आहोत असं सा शिंदे सांगतात कारण भाजपकडून बैठका सुरू आहेत मुंबईत सुद्धा बैठका सुरू आहेत महापौर भाजपचा होईल असं एकंदरीत म्हटलं जात आहे निखिल शिंदेच तर महायुतीमध्येच एकमत नाही असं एकंदरीत दिसत आहे नाही मुळामध्ये भारतीय जनता पार्टीचं एकंदर जर आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी पंच्याऐंशी पासूनची जर वाटचाल पाहिली तर ते स्वतःपुरतेच जपतात त्यांना स्वतःपुरतच सगळं हवं असतं हा वापर झाला म्हणजे आम्हाला स्ट्रॉंगली फोडण्यासाठी हा वापर झाला तो वापर आता कसा होतोय काय होतोय ते आपण काळानुरूप बघत आहोत बघू पण मुंबईकर काय म्हणतायत किंवा जिथे जिथे आता नग महानगरपालिकेच्या नगर वारेमाप पैसे वाटून नाही अनेकदा अपयश आलंय त्यांच्याकडे ते का तुम्हाला लोकसभेत पण दिसलंय मुंबईत एकही आमदार येऊच नाही एवढी मोठी यंत्रणा मग जास्त करून शिंदेनी वापरली होती भाजपा पण आले ना मुंबईचे आमदार आम्ही भरपूर वे केले होते उभे केले होते पण त्या भरपूर मध्ये जे आता बाहेर येत आहे सगळं निवडणूक आयोग हा आता भाजप आयोग असं वाटायला लागलेलं आहे त्यामुळे ठीक आहे युद्ध निवडणुकीच आहे त्याप्रमाणे आम्ही जिंकू मराठीच्या माध्यमातून एक सर्वे करण्यात आलेला आहे त्यामध्ये सर्वाधिक जागा किंवा सर्वाधिक जे संदेश आहेत कुठेतरी भाजपला पाहायला मिळते भाजप पहिल्या नंबरवरती दुसऱ्या नंबरवरती ठाकरेंची शिवसेना पाहायला मिळते अधिक पसंती मुंबईमध्ये भाजपला दिली जाते असल्या सर्व नाही ठीक आहे कारण भाजपचा जो याच्यावरती मीडियावर सोशल मीडिया धुमाकुळ आहे आम्ही जेव्हा निकाल लागेल कारण भाजपला कायम स्वप्न पडतायत आणि ती ती त्यांच्या ताकदीने ते पुरी करण्याचे प्रयत्नही करतात पण बघू आपण कारण बरंच पुलाखालून पाणी गेलेलं आहे आम्ही येणारा काळच आता ठरवे या सर्वेत असंही दाखवण्यात आलेलं आहे की मनसे आणि ठाकरे एकत्र आल्यामुळे कुठे फायदा हा जास्त होताना दिसत नाहीये सर्वे मध्ये असं पण दिसलंय म्हणजे आता तुम्ही सांगताय सा अजूनही दोन सर्वे आलेत उलट मनसे शिवसेना आणि बाकी असे एकत्र आले तर मात्र सत्तर पंच्याहत्तरच्या पर्सेंट फायदा आहे शिंदे तुम्ही म्हणताय मनसे म्हणतोय महापौर मनसेचा महापौर पदावरित नाही बघा याच्यामध्ये बघण्यासारखं काही नाही याच्यामध्ये प्रत्येक जण आपापल्या पक्षाला मोटिवेट करण्यासाठी त्याच्यातल्या कार्यकर्त्यांना त्याच्यातल्या असलेल्या पदाधिकाऱ्यांना त्यामुळे ते ठीक आहे आजपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच महापौर बसलाय त्यामुळे तोच बसेल हा आत्मविश्वास आहे महाविकास आघाडीच्या भेटीला गेले होते त्यानंतर आशिष शेलार म्हणतात जब सारा विपक्ष राजा <laughs> चांगलं आहे म्हणजे त्यांना ते चांगलं शिकवलं की स्वतःची पाट स्वतः थोकून घ्या म्हणायला सोपं आहे हो म्हणा जरा असा आईना पण घ्या समोर मग कळेल

कोणी कोणाला उठून मारतय कोणी कोणाला उठून काही बोलतय कशाचा कशाला पायपोस नाही घरचे संस्कार घरातच ठेवून निघतात की काय असा प्रश्न आता प्रत्येकाला पडायला लागलाय त्यामुळे काळकातून प्रकाशाकडे वाटचाल आहे जोडून एक प्रश्न घेतो तर गेल्या दीपोत्सव करण्यात आला होता त्यावरती शिवसेना ठाकरे गटाकडून आक्षेप घेण्यात आला होता मात्र यंदा ठाकरे गट आणि मनसे एकत्रित या दीपोत्सवामध्ये दिसणार आहे त्याच्यात काय आक्षेप असा होता वेगळा आणि होता झाडं आहेत झुडप आहेत त्यांना कुठे त्रास होऊ नये या पद्धतीचा होता इतके सत्तर सत्ता सदोतीस हजार कोटी भ्रष्टाचार झालाय आणि तो ती व्यक्ती जेलमध्येच जायला पाहिजे सांगणारी व्यक्ती कोण होती सामान्य व्यक्ती होती का ती तर देशाचे पंतप्रधान होते आणि आठवड्याने काय बघतो ते महायुतीमध्ये उप उप मुख्यमंत्री झाले काय काय खरं काय खोटं काय काय समजायचं दीपोत्सव नाही मुळामध्ये दीपोत्सव हा सगळ्यांच्या आनंदासाठी असतो नांदी विजय हा त्या प्रत्येक कार्यकर्ता आणि खऱ्या मार्गाने चालणाऱ्या लोकांसाठी खोट्या मार्गाने चालणाऱ्या ना काय घटना पाहायला मिळाली समर्थक संचालक मिळाला यामध्ये संचालक मंडळ होते शिंदेच्या मंडळाची धुलाई केली शिंदेच्या मंडळाची धुलाई केली संचालक मंडळाने केली शिंदेच्या संचालक मंडळाची म्हणजे धुतलं कोणी कोणाला सदावरती नि धुतलं कपडे फाटे पायंद ह्यांना धुतलं अरे बापरे बस आ, आ, काल हर्षवर्धन सत्ताळ हे ना बैठकीत उपस्थित होते ना पत्रकार परिषदेला होते असं त्यांची दिल्लीमध्ये काही बैठक होती त्या कारणास्तव काँग्रेसचे इतर दोन नेते उपस्थित राहिले मात्र राज ठाकरेंची महाविकास आघाडीशी असणारी जवळी ही काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण करणारी आहे काँग्रेसमध्ये दोन मतप्रवाह आहेत आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून तुमच्या पक्षाकडून सुद्धा काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींशी बोलण्याची तयारी सुरू करण्यात आलेली आहे राज ठाकरे यांना महाविकास आघाडीत सामावून घेण्याकरता हे प्रयत्न काँग्रेसची समजूत मुळामध्ये मुळामध्ये ज्या पद्धतीने अगदी पाठचा पण इतिहास सांगायला पाहिजे उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरे यांनी कायम जिथे जिथे महाराष्ट्राचं हिताचं आहे जिथे जिथे मुंबईच्या हिताच आहे तेव्हा तेव्हा काँग्रेसला मदत केलेली आहे अगदी आज मिलिंद देवरा ज्या पद्धतीने मिरवतायत त्यांच्या वडिलांना महापौर बनवणारा माझा पक्षाचे पक्षप्रमुख म्हणजे शिवसेना प्रमुख यांनी बनवलं नाही त्याची काय ओळख असती त्यामुळे काँग्रेस बरोबर बोलणं करणं गरजेचं आहे कारण आपण एकत्र आहोत ते आता काँग्रेसच्या जे श्रेष्ठी आहेत मग दिल्लीच्या असतील महाराष्ट्राच्या असतील त्यांनी आता साधक बाधक विचार केला पाहिजे

खोटे केले का जर आयोग म्हणत असेल की हे आमच्या हातात नाही तर टाळं मारणं तर ता तुमच्या हातात आहे ना मारा टाळ आणि जा घरी भाजप आयोग चालवेल मग बघू ते माहुल पंपिंग स्टेशनचा खर्च एकतर सहाशे पाच कोटींवर गेलाय मात्र धक्कादायक बाब अशी आहे की या कामाकरता भूसंपादनच अजून झालेलं नाही <laughs> मात्र कंत्राट वाटून धोकळे झालेले आहे मी हेच गेल्या तीन वर्षात सांगते भूसंपादन करण्यासाठी सगळ्या प्रक्रिया झालेल्या असताना ला जे जे आमचे प्रकल्प होते ते न करण्याचं जो शिंदे साहेबांनी विडा घेतला अजूनही त्याच दोन पंपिंग स्टेशन मोठी आहेत गोवंडी आणि मला वाटतं माहुल इथे आजही माझा लाडका कॉन्ट्रॅक्टरला देऊन झाले लाडका कॉन्ट्रॅक्टर पाहिजे तेवढं घेऊन निघूनही गेला आता हे दोन होणार कसे हा प्रश्न आहे आणि जे मुंबईचं तुंबईकरण होत आहे जास्त ते हे लाडके कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे होत आहे